नमस्कार मित्रांनो, मी राजेश बिडवे आणि आमचे जे सहकारी आहेत आदरणीय नितीनजी फुलझाडे.
नमस्कार, आपण बघत आहात KhabarBat News. Deepak भाऊ विश्वनाथ खरात हे प्रभाग क्रमांक 4 मधून मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. अभिनंदन भाऊ.
धन्यवाद.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो की त्यांचा जो प्रभाग आहे त्या प्रभाग मध्ये काम म्हणजे आता आपण सुरुवात कशी करणार की प्रभागामध्ये मुख्य समस्या काय आणि ती कशी सोडवणार?
सर्वप्रथम माझ्या प्रभागातली जी मायबाप जनता आहे त्या जनतेने माझ्यावर जो दुसऱ्यांदा विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्व मायबाप जनतेचे सर्वांचे हार्दिक आभार मानतो. त्यानंतर <clears throat> या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार रणरागिणी विकास कन्या आदरणीय श्वेताताई महाले पाटील यांनी सुद्धा जो विश्वास माझ्यावर टाकला आणि त्या विश्वासाला मी खरा ठरलो. अनेक समस्या या प्रभागामध्ये आहेत. बऱ्याचशा समस्या मागील 7 वर्षापासून सोडवण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करत असतो, पण समस्या समोर येऊन एकदमच सुटतील असं नाहीये, कारण प्रभाग म्हटलं तर काही ना काही सुरू असतं. 2-4 मोठे उपक्रम हाती घेतलेली होती आणि ती काही बाकी आहेत. त्यामध्ये एक अभिमानाने सांगू शकेल की माझ्या प्रभागामध्ये एक मोठी दलित वस्तीची स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीचं सौंदर्यीकरणाचं आणि ती स्मशानभूमी डेव्हलप करण्याचं काम मी हाती घेतलेलं आहे. आणि तो एक मानस आहे की मनुष्याच्या जीवनाची सुरुवात ही हसत हसत होते, पण शेवटी तेवढा गोड व्हावा म्हणून एक दलित वस्तीतली स्मशानभूमी बनवण्याचं एक मानस माझ्या मनामध्ये आहे आणि त्या कामासाठी सन्माननीय आमदार साहेबांनी भरघोस निधी दिला सुद्धा आहे. आणि आता बीजेपी पक्षाकडून मी निवडणूक निवडून आलोय. भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीला निवडून दिले आणि नगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचे सर्वांचे लाडके आदरणीय पंडित दादा यांची सुद्धा निवड झालेली आहे. त्यामुळे आता नगरपालिकेमध्ये सत्ता आहे, अध्यक्ष आहेत, जी राहिलेली कामं आहे प्रभागाची ते काम करण्याचा प्रयत्न करील आणि नेहमी लोकांच्या सुखदुःखामध्ये जसा होतो तसाच मी राहण्याचा प्रयत्न करील, कारण जनता ही जनार्दन असते आणि या मायबाप जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला, माझ्या प्रभागातील समस्त हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी जे प्रेम माझ्याबद्दल दाखवलं त्या प्रेमाचा मी सदैव ऋणी राहील आणि जेही कामं अपूर्ण राहिलेले आहेत ते कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि सामाजिक बांधिलकी म्हणूनही समाजासाठीही जे आदरणीय आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी जी घोषणा केलेली आहे की या चिखली शहरामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि अनावरण होणार आहे, तर ते पुतळे सुद्धा योगायोगाने माझ्या प्रभागामध्येच लागणार आहे. त्यामुळे त्यासाठी सातत्याने मी त्या गोष्टीचा पाठपुरावा करीन. सामाजिक कार्यामध्ये तोही एक मोठा माझ्या मनामधला मानस आहे आणि ती जर माझ्याकडनं या पुतळ्यांचं अनावरण आणि माझ्या हस्ते जर मी तिथे बसू शकलो, आदरणीय श्वेताताईच्या नेतृत्वात नक्कीच हे काम होणार आहे. हे सुद्धा एक काम सामाजिक बांधिलकी म्हणून मला करायचं आहे आणि समाजाचा प्रतिनिधी, सामाजिक एक बांधिलकी म्हणून जेही काम समोर येईल, त्या सामाजिक समस्या असो, जी नवीन पिढी आहे त्या पिढीला शिक्षणासाठी लागणाऱ्या सुविधा असो, काही व्यायामशाळेचे साहित्य असो, या सर्व गोष्टी मी पुरवण्याचा सातत्याने प्रयत्न करील. कारण सत्ता केंद्रात, राज्यात आणि शहरात सुद्धा आहे. या मतदारसंघाचे आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या निधीची कमतरता आम्हाला पडणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि या मायबाप जनतेचे काम करण्याचा सदैव प्रयत्न करू. ज्या जनतेने प्रेम दाखवलं, जे प्रेमाला मी सदैव खरा ठरण्याचा प्रयत्न करील आणि जेवढे पूर्ण कामं असतील ते कामं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करील.
चिखली नगर परिषद निवडणूक रणधुमाळी 2025, तर यामध्ये काही प्रभागामध्ये काही असा सुखद अनुभव आला असेल आपल्याला, तर त्याबद्दल काही सांगू शकता का?
सुखद अनुभव खूप चांगले आलेत, कारण पक्षबदलाची खूप मोठी भीती मनामध्ये होती आणि माझा प्रभाग म्हणजे काँग्रेसचा गड समजला जायचा आणि त्या गडाला कुठेतरी खिंडार पाडायची आणि आपण निवडून यायचं, हे एक खूप मोठी माझ्यासाठी प्रतिष्ठेची लढाई होती.
म्हणजे आरोप प्रत्यारोप आपल्याकडे भरपूर झाले.
आरोप प्रत्यारोप भरपूर झाले, पण लढाई लढत असताना सोबत दोन चार का न हो, पण जीवाभावाचे सहकारी असतात आणि तसेच सहकारी जे सोबत राहिले त्या सहकाऱ्यांच्या भरोश्यावर आणि जेव्हा जनतेपर्यंत जायचो, लोकांपर्यंत जायचो, तर लोकांनी अभिमानाने सांगितलं, हिंदू बांधव असो, मुस्लिम बांधव असो, की आमचा पक्ष दीपक खरात आहे, आम्ही दीपक खरातसाठी पक्षाला मतदान करू. त्यामुळे जो सार्थ अभिमान तुम्ही जे विचारलंय की सुखद अनुभव का आले, तर लोकांनी त्या गोष्टींची जाण ठेवली. सुखदुःखामध्ये, रात्री बेरात्री त्यांच्या अडीअडचणीमध्ये जे जे धावून गेलो, त्या गोष्टीची प्रत्येक व्यक्तीने जाण ठेवली. काम करत असताना मतभेद, जातीभेद, मनभेद कुठलेच ठेवले नाही. ज्या व्यक्तीने माझ्याकडे काम आणलं, ते काम होत असलं तर करून ठेवण्याचा प्रयत्न केला. कधी त्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल द्वेष, राग केला नाही. आणि त्याच कामाची पावती जेव्हा लोकांपर्यंत जायचे, तर लोक अभिमानानं सांगायचे की तुम्हाला निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण दीपक खरात हा रात्री बेरात्री कोणासाठी उभा असतो. आणि हे सुखद अनुभव घेत असताना नेते खूप बाहेर चर्चा करायची की दीपक खरातला आम्ही येऊ देणार नाही, हे नाही. पण नेता हा जनतेला दिशाभूल करू शकत नाही आणि जनतेची नेताची निवड जनता करत असते आणि त्या मायबाप जनतेने मला स्वीकारलेलं आहे. हा खूप सुख.